महायुतीतील प्रमुख पक्ष भारतीय जनता पक्षाने नागपूर महापालिका स्वबळावर लढण्याचे संकेत दिले असताना दुसरीकडे बरखास्त महापालिकेत केवळ एक नगरसेवक असलेल्या राष्ट्रवादीने अजित पवार गट आगामी चाळीस जागांची मागणी करत आहे. भाजपने अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नसली तरी अपवादात्मक शहरे वगळता महायुती एकत्र लढेल हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधान. भाजप नागपुरात तरी मित्र पक्षाला भीक घालणार नाही हे स्पष्ट करणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे अध्यादेश निवडणूक आयोग आणि राज्य शासनाला दिले आहेत. त्यामुळे भाजपाने निवडणुकीची तयारी सुरुवात केली आहे. नागपूर शहर हे तर भाजपाचा बालेकिल्ला आहे. महापालिकेवर पंधरा वर्ष सत्ता याच पक्षाची होती. त्यामुळे पुन्हा एकदा महापालिकेवर पक्षाचा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न हा भाजपाचा असणार आहे. पक्षाची सध्याची ताकद लक्षात घेतली तर मित्र पक्षाला सोबत घेण्याची भाजपाची शक्यताच दिसत नाही.